सोयाबीन एक सब्जी आहे, ती मानव आणि आणि चाऱ्याच्या रूपामध्ये जनावरांना खाऊ घातली जाते. यामुळे शरीरात ताकद वाढण्याबरोबर शे जनावरांच्या दुधामध्ये वाढ होते. सोयाबीन खास करून शाकाहारी लोकांना प्रोटीनचा एक चांगला स्रोत आहे. ह्यांच्या तुलनात मांसामध्ये जेवढे प्रोटीन असतात त्या त्याचप्रमाणे सोयाबीनमध्ये तेवढेच प्रोटीन पाहायला मिळते. सोयाबीन हा आहाराचा महत्त्वाचा घटक आहे. त्याचा उपयोग आहारात केल्याने भरपूर फायदे होतात. तसेच आपल्या चेहऱ्यावर तेज तेजस्वी होण्यास मदत होते. सोयाबीनचा उपयोग जेवढा आरोग्याला होतो त्याचप्रमाणे त्वचेला सुद्धा होतो. सोयाबीन नियम नियमित सेवन केल्याने त्वचेवर सुरकुत्या कमी होण्यास मदत, त्याचप्रमाणे केसांसाठी लांब केस होण्यासाठी सुद्धा फायदा होतो. त्याचे सोयाबीन नियमित सेवन केल्याने हाडे मजबूत करण्यास मदत. त्याचबरोबर जर आपण सांधेदुखीचा त्रास असेल तर सोयाबीन नियमित सेवन केल्यामुळे सांधेदुखी कमी होण्यास मदत होते. सोयाबीनमध्ये अनेक प्रकारचे जीवनसत्वे असतात, तसेच मॅग्नेशियम, आयरन, त्याचप्रमाणे सोयाबीनमध्ये प्रथिन देखील असते. ह्या सर्वांमुळे मधुमेह नियंत्रणात राहण्यास मदत होते. सोयाबीन नि नियमित सेवन केल्याने आपले वजन नियंत्रणात राहते. त्यामध्ये अनेक पोषक घटक असतात, ते आपल्याला फायद्याचे ठरते. ज्यांना लठ्ठपणाची समस्या जाणवते त्या व्यक्तीने सोयाबीनचे सेवन केले त्यांचे लठ्ठपणा कमी होण्यास मदत मदत होते. त्याचप्रमाणे त्यांचे वजन कमीसुद्धा होण्यास मदत होते. ज्यांना नखांच्या समस्या असतात, म्हणजे न नखे कमजोर किंवा नखांच्या इतर अनेक समस्या ते ते सोयाबीन सेवन केल्याने नखांचा मजबूतपणा येतो, नखांना चमक, नखे आपले चमकदार होऊ शकतात. सोयाबीन कोणी खाऊ नये. जर तुम्हाला किडनी स्टोनचा जास्त त्रास असेल त्यांनी सोयाबीनचे प्रमाणात खावे. तसेच ज्या लोकांना दुधाची ॲलर्जी असेल तर त्यांनी संवेदनशील असते त्यांनी सोयाबीनचे सेवन कमी प्रमाणात करावे. त्याचप्रमाणे सोयाबीन जास्त खाल्ले तर एजा याचा धोका वाढू शकतो. तसेच आपण पाहूया सोयाबीनचे फायदे. सोयाबीन सेवन केल्यामुळे तुम्हाला झोप शांत लागू शकते. सोयाबीन सोयाबीनमध्ये अनिद्रेच्या लक्षणं दूर करण्याचे गुणधर्म असतात. सोयाबीनमध्ये पुरेशा प्रमाणात मॅग्नेशियम आहे, त्यामुळे तुमच्या झोपेची गुणवत्ता वाढते व शरीरात चांगला आराम मिळतो. त्याचे सोयाबीन सेवन केल्याने महिलांमध्ये मा मासिक पाळीतील अनेक समस्या दूर होतात. त्याचप्रमाणे मोनोपॉजमध्ये आराम मिळतो, कारण सोयाबीनमुळे शरीरातील इस्ट्रोजिनची पातळी संतुलित राहते. शरीरामध्ये एस्ट्रोजिनची पातळी संतुलित राहते. जर महिलांना एस्ट्रोजिनची पातळी कमी झाली तर महिलांना मासिक पाळी अथवा मोनोपॉजच्या काळात अंगदुखीसारखे त्रास जाणवतात. महिलांना मोनोपॉजच्या काळात खूप त्रास होतो. जर सो सोयाबीन आहारात असेल तर मोनोपॉजची लक्षणे कमी प्रमाणात जाणवू शकतात. त्यामुळे महिलांनी सोयाबीनचे नियमित सेवन केलं पाहिजे. तसेच मधुमेहाच्या रक्ताचे साखरेचे प्रमाण वा वाढेल तर त्यांना थेट परिणाम त्यांच्या हृदय, किडनी, मेंदूवर होऊ शकतो. सोयाबीनमध्ये सेवन नियमित केलं तर मधुमेहाच्या रक्ताचे साखरेचे प्रमाण नियंत्रित राहण्यास मदत होते. शिवाय त्यांचे कोलेस्ट्रॉल वाढत नाही. त्यामु त्यामुळे मधु मधुमेह नियंत्रणात रा राहू शकतो. सोयाबीनमध्ये लोह आणि कॉपर हे दोन घटक मोठ्या प्रमाणात आढ आढळतात, ज्यामुळे शरीर शरीरात पुरेशा लाल रक्तपेशी निर्माण होण्याचे प्रमाण वाढते. लाल रक्तपेशीची निर्मिती योग्य प्रमाणात झाल्यामुळे शरीराला योग्य प्रमाणात ऑक्सिजन मिळतो. याचे रक्तभिसरण सुधारण्यासाठी आहारात पुरे पुरेसे प्रमाणात सोयाबीन प्रत्येकाने खायलाच हवे. तसेच सोयाबीनमध्ये ॲसिड आणि बी कॉम्प्लेक्स भरपूर प्रमाणात असते, जे गर्भावस्थेमध्ये महिलांच्या शरीरात आवश्यक असते. गर्भवती महिलांना आहारात सोयाबीनचा समावेश केल्यास त्यांच्या शरीराला पोषक घटक मिळतात. गर्भाचा गर्भामध्ये वाढ आणि विकासासाठी आणि सुलभ प्रसूतीसाठी गर्भवती महिलांच्या आहारामध्ये सोयाबीन असायलाच हवे. त्याचप्रमाणे ज्या लोक लोकांना हृदयाच्या समस्या असतात की किंवा हृदयाच्या अनेक समस्या कमी हो कमी होण्यासाठी हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी त्यांनी नियमितप्रमाणे सोयाबीन खाल्ले पाहिजे. शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉलची पातळी कमी आणि गुड कोलेस्ट्रॉल योग्य प्रमाणात असण्याची गरज असते, कारण कोलेस्ट्रॉलमुळे रक्तवाहिन्यामध्ये अडथळा येतो आणि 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 हृदयाचे सर्व कार्य सुरळीत होत नाही. सोयाबीनमध्ये गुड कोलेस्ट्रॉल असते. हृदयाचे कार्य चांगल्या प्रकारे सांगते. शरीराला शरीराला याचा चांगला फायदा होतो. सोयाबीनमध्ये असलेल्या लेसिथिनमुळे रक्तवाहिन्यामध्ये कोलेस्ट्रॉल साचून राहत नाही. म्हणून हृदयविकार असलेल्या लोकांनी आहारामध्ये सोयाबीनचा आवश्यक अवश्य वापर करावा.